अम्मांना काय काय काम करावं लागतं सांग? हम्म व्हायचंय का अम्मा, व्हायचंय का? हो, मला व्हायचंय. आपल्याला स्त्री पर्यायाचा छेद करायचा आहे तर संयम धारण करायचंय, सम्यक दर्शन धारण करायचंय. आपल्याला सुटायचंय का इथंच अजून फिरत राहायचंय? बघा बाबा, म्हणून म्हटले पक्क करा अगोदर. हे आपल्याला संसारात राहण्यासाठी नाही आहे. संसार ज्याला सोडायचंय त्याच्यासाठी शास्त्र आहे. तुम्हाला असं वाटेल नाही संसार करत राहण्यासाठी, आणि म्हणजे आम्ही हे सूत्र धरून बसलो की धर्म करत संसार सुख, म्हणजे धर्म पण करायचा आणि संसार सुख पण, म्हणजे संसार न सोडता धर्म करत राहायचा, ही आपण कुठंतरी खुणगाठ बांधली की काय कोण असतो. हा, आता कार्य बरोबर आहे, सगळी चर्चा कार्यामुळेच आहे. सगळं जे काय जर परिणमनच नसतं, कार्यच नसतं तर विषय राहिला असता का काय विकल्पाचा? सगळं ध्रुव एकसारखंच, म्हणजे एकसारखं म्हणजे नुसतं ध्रुव आहे, कुठंच नित्य निष्क्रिय असे सगळं संपूर्ण जग असतं तर काय विषय राहिला असता? हे करायचंय, ते करायचंय, संसार सोडायचंय, मोक्षाला जायचंय, आहे ना, असं काय विचार तर आले असते का? सगळं आहे असं काय परिणमनच नाही. पण तसं नाही, परिणमन आहे आणि ते कोणामुळे आहे असं नाही, ते अनादी अनंत आणि स्वयंभू व्यवस्था या विश्वाची. कोणी ईश्वराने अशा प्रकारचं एक कार्य केलंय, विश्वाची रचना केली असं नाही आहे. ही व्यवस्था अनादी काळापासून आहे, अनंत काळपर्यंत असणार आहे आणि ती स्वयंभू पण आहे. हे महत्वाचा मुद्दा आहे. अनादी आहे, अनंत आहे आणि ती स्वयंभू पण आहे. त्यामुळं मला या विश्वामध्ये कोणतंच काम नाही आहे करण्यासारखं. मला फक्त माझं काम करायचं आहे आणि ते कोणतं? चालणे. तेवढंच आपण करत नाही आहे आणि त्याच कारणाने चार गतीमध्ये फिरतो. ठीक आहे. आता कार्य शब्दाचं स्पष्टीकरण करते. मी जेव्हा माझ्या जीवनातील अशांतीचे कारण शोधण्याचा प्रयत्न करू लागतो तेव्हा स्पष्टपणे लक्षात येते की चोवीस तास सतत काहीतरी करण्याची, बनवण्याची, मिळवण्याची किंवा दूर करण्याची मी जी ही धावपळ करीत आहे तीच तर अशांती आहे. सोपं अशांतीचं लक्षण एकदम सोपं. अशांती काय? अशांती एक कार्य आहे. कार्य सांगा, कार्य है ना? अशांती एक कार्य, फळ आहे ते का नाही? जसं जाणतोय, सुख, ज्ञान हे सगळे कार्य आहेत, है ना? तसं अशांती पण काय एक कार्य. मग हे अशांती रूप कार्य कोणत्या कारणाने अशांती आहे, त्याच्यावर कधी विचार केला आपण? सगळे आम्ही अशांती दूर करायचंय, आम्हाला नको आहे अशांती, पण अशांती कोणत्या कारणाने आहे हे न समजता ती अशांती दूर करण्यासाठी जे काय काम करतोय त्या कार्या कार कारणाद्वारे अशांती वाढते का कमी होते? जसं ताप आला आणि तूप पिलं, काय होईल? ताप आल्यावर तूप पिलं तर काय होतं डॉक्टर? बघा किती काळजी घेते. तुमचा उपवास असेल आज, होय ना? उपवास आहे का एवढे विचारलं तर त्यांची मांडी मोठी. चला त्या जीवांचं काहीतरी. हा, काय प्रश्न डॉक्टर?
तूप आहे ते स्निग्ध आहे.
हम्म,
शरीराचे स्रोतस अवरोध होतो. आणि जास्त टेम्परेचर तसंच.
बरोबर. म्हणजे गरिष्ठ आहे ते आणि आणि आधीच ताकद कमी झालेली असती तापामध्ये, आणि त्यामुळे तुम्ही ते खाणार तर अजून तुमचा ताप वाढणार. तसं इथं सांगते की अशांती आहे आणि आपण त्या अशांती कशामुळे आहे हे न विचार करता ती अशांती दूर करण्यासाठी जे आजपर्यंत अनादी काळापासून आजपर्यंत जे काही मी केलं ते काय केलं? तहान लागली आणि खारट पाणी पिलं, काय होईल? तहान लागली आणि खारट पाणी पिलं किंवा तहान लागली आणि थंड पाणी पिलं तर काय होतं? तहान शमते का तहान वाढते? असं सांगतेत ना. तहान लागली तर आपलं थोडं सामान्य पाणी प्या, गार खूप पाणी पिलं तर तहान शमणार नाही, खारट पाणी पिलं तर अजून तहान वाढेल पण कमी होणार नाही. तसं इथं मी शांती प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतोय, अशांती घालवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे शांती प्राप्त करायची म्हणजे अशांती आहे. ज्याला शांती आहे तो शांती प्राप्त करण्यासाठी कशाला प्रयत्न करेल? जो अशांत आहे तो शांती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि तो जी शांती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतोय त्यावेळेस हा विचार करत नाही की कशामुळे होते, आधी कॉज काय अशांतीच, कारण काय, ही जी अशांती रूप कार्य आहे त्याचं कारण काय.
विचारच नाही ना. जर विचार केला असता तर मग त्या कारणाला दूर केलं असतं. पण कारण न जाणताच धावपळ चालली. आणि ती धावपळ का चालली? कारण आजूबाजूला बघतोय आपण, आणि आजूबाजूला जे दिसतंय ते खरं आहे का खोटं आहे याची पण परीक्षा करत नाही. म्हणजे कोणाकडे तरी मोठी गाडी बघतोय, कोणाकडे तरी मोठा बंगला बघतोय, कोणाकडे तरी भरपूर धन बघतोय, हे सगळं बघतोय आणि मीच ठरवतोय काय ती सुखी आहे. बरोबर? कोण ठरवतंय? कधी आपण विचार तर केला का? विचारलं तर का त्याला की तुझ्याकडे हे सगळं आहे, सुखी आहेस का? त्यांच्याकडे बाह्य वैभव आहे, त्यांना आपण कधी विचारलं का किंवा तुम्ही सुखी आहात का, तुम्हाला शांती मिळाली का, एवढं सगळं तुमच्याकडे बाह्य वैभव आहे तर काय उत्तर असेल तुझं? नंतर तुम्ही पत्र वाचा सगळ्यांची, लता मंगेशकरचा आहे, आहे ना, स्टीव्ह जॉब्सचा आहे, हे सगळे मोठे मोठे व्यक्ती. त्यांनी शेवटी जाताना सगळं लिहून ठेवलंय. आयुष्यभर त्यांना पण कळलं नाही, पण मरायला लागल्यानंतर त्यांना कळलं की बाबा हे सगळं काही कामाला येत नाही असं. आणि म्हणून आपल्यासाठी अलेक्झांडरने पण हात बाहेर काढूनच मला न्या म्हटलं तर नाही, म्हणजे कळू द्या जगाला, जगजेत्ता सिकंदर अलेक्झांडर रिकामाच आलाय हाताने, आणि जाताना सगळ्याला कळू तर दे हात रिकामीच आहे. हे सगळे तुम्हाला माहित आहे का?
आता नवीन.
हा हा अलीकडचं आहे, बरोबर. आणि आता हे तुम्ही मला सांगताय का मी तुम्हाला सांगतो? तुम्ही रतन टाटा बनायला चाललाय आहे ना, तुम्ही अलेक्झांडर बनायला चाललाय. म्हणजे ह्या गोष्टी आमच्या समोर आहेत, पण आमची धडपड त्याची किती आहे आणि धर्माची किती आहे. शांतीसाठी चालली का अशांतीसाठी? म्हणून त्यांनी इथं काय काय लिहिलं होतं आहे ना, शांती मिळवण्यासाठी काय चाललेला आहे प्रयत्न, काय लिहिलं की नाही? मी जेव्हा माझ्या जीवनातील अशांतीचे कारण शोधण्याचा प्रयत्न करू लागतो तेव्हा स्पष्ट होणे लक्षात, शोधण्याचा प्रयत्न करू लागला जो त्याला स्पष्टपणे समजेल काय ठीक. कारण मी जेव्हा माझ्या जीवनातील अशांतीचे कारण शोधण्याचा प्रयत्न करू लागतो, पण कोण शोधतं सांगा? कोणाला विचार म्हणजे म्हटलं ना वेळ नाही विचार करायला.
फक्त अंध अनुकरण करायचं, सगळे करते तेवढंच. मला मला वेळच नाही की कशामुळे होतं हे बघायला मला टाइम नाही. कारण ते विचार करत बस तर मग तेवढ्या वेळात किती पैसे मिळवणार आपण? का होय? ही अशांतीचं कारण काय याचा विचार करण्यात वेळ घालवून चालतंय का सांगा? तेवढ्या वेळात आपण किती पैसे मिळवले असते? असं होतं. वेळ नाही. आणि त्यामुळे मग मला कारण कळेना, आणि कारण नाही कळलं तर कारणाचा आहे ना नाश करण्याचा उपाय माहिती नाही. आणि म्हणून कार्य जसंच्या तसंच आहे, जैसे थे. सगळं करून पूर्वी आपल्याकडे किती होतं, काय होतं वैभव, वैभव वैभव किती होतं तुमच्याकडे अगोदर, आणि आता किती वैभव झाले आणि आता किती शांती आली सांग, किती शांती आली, वाढली का कमी झाली? तर इथलं सांग, आता वाढवायचंय का कमी करायचं? हे डायलॉग झाला. रा म्हणजे राहुल गांधी, राहुल नाही राजीव गांधी सारखा, हमी करणार आहे, करायचं काय नाही. पुढारींचं भाषण जसं असतं तसं, म्हणजे आपल्याला फक्त ते आश्वासन आहे, खोटी आश्वासनं आपण स्वतःला देतो, असा प्रॉब्लेम आहे. चला, चोवीस तास सतत काहीतरी आहे ना, जेव्हा तेव्हा स्पष्टपणे लक्षात येते की चोवीस तास तास सतत काहीतरी करण्याची, बनवण्याची, मिळवण्याची, दूर करण्याची मी जी ही धावपळ करीत आहे तीच तर अशांती आहे व मला तीच तर दूर करावयाची आहे. मी प्रत्येक क्षणाला काहीतरी करण्याचा विचार करीत असतो किंवा काहीतरी करीत तरी असतो, परंतु मला हे माहीत नसते की मी काय करीत आहे व कशासाठी करीत आहे. याच्यातील मर्म शोधण्यासाठी मला प्रथम हा निर्णय केला पाहिजे की काम म्हणा किंवा कार्य ज्याच्या पाठीमागे मी लागलो आहे, म्हणजे हा लागलो आहे म्हणजे नक्की आहे तरी काय. ठीक आहे, मराठी सोपं आहे. हम्म काय म्हटले? हम्म धावपळ झाली आहे ना, तीच तर अशांती आहे, मला तीच तर दूर करायची. मी प्रत्येक क्षणाला काहीतरी करण्याची करण्याचा विचार तर करतो किंवा काहीतरी करत तर असतो. जसं वेळ झाला की आपल्याला काय सुरू होतं, विचार सुरू होते करण्याचे, आणि पुढं काय करतो आपण मग ते काम करायला.
म्हणजे नुसतं कधी आपण बसत नाही, बसलो तरी काहीतरी करण्याचे विचार आहेत आणि नाहीतर मग साक्षात त्या कामाला जुंपलेलो असतो. ही सिस्टीम चाललेली आहे ना. किंवा काहीतरी करीत तर असतो, परंतु मला हे माहित नसते की मी काय करीत आहे आणि कशासाठी करीत आहे. दोन गोष्टी. मी काय करतोय, नेमकं काय चाललंय माझं, स्वयंपाक करताना माझं काम काय, काय काम असतं आपलं चाललेलं स्वयंपाक करताना? स्वयंपाक. अजून काय चाललंय, अजून वेगळं काय चाललंय, काय चाललेलं असतं आपलं स्वयंपाक करताना? स्वयंपाक करताना काय चाललेलं असतं, व्यापार करताना काय चाललेलं असतं आपलं? डॉक्टर डॉक्टर आपलं काय काम चाललेलं असतं त्यावेळी? योग आणि उपयोग. उत्तर दिलं होतं तुम्हाला किती वेळा. आपण काय करतो स्वयंपाक करत असताना, व्यापार करत असताना मी काय करतो मला माहिती नाही ना हे की माझा योग आणि उपयोग मात्र चाललाय, त्याच्यापेक्षा वेगळं काही मी करत नाही. म्हणजे ही व्यवस्था आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे का नको? शरीर जे आहे ते तर आपल्या आपल्या विचारानुसार परिणमतंय का? आणि आपण कितीतरी वेळा पॅरालिसिसच्या उदाहरणावरून बघितलेलं आहे, नाही. म्हणजे शरीराचं काम जे माझ्याशी एक क्षेत्रावगा संबंध रूप आहे त्याचं मी काही करू शकत नाही, तेव्हा मी बाहेरच्या वस्तू काही काम करतोय तर ते कसं करू शकेल? म्हणजे म्हणून म्हटलं जोपर्यंत इथं आपलं पुण्य आहे, बरोबर, त्यानुसार आपल्या इच्छा आणि इच्छानुसार ते शरीराचं काम, उठ म्हटलं तर शरीराला उठतंय, बोलायचं म्हटलं तर बोलतंय, बसायचं म्हटलं तर बसतंय, सगळ्या हालचाली आपल्या इच्छेनुसार होताना दिसतायत शरीराच्या. त्यामुळे आम्हाला ही कल्पनाच येत नाही की हे शरीराचं, शरीरामध्ये होणारं कार्य आहे ना माझ्याशिवाय होतंय, हे आपल्याला का लक्षात येईल सांगा? जेव्हा तुमच्या इच्छेनुसार चालतंय तेव्हा. जेव्हा तुम्हाला आणि ते शरीर जेव्हा आपली योग्यता येईल त्याची, त्याचं जर हलनचलन होणारच नाही, त्या ते कार्य होणार नाही, त्यावेळेस मग फक्त आपण रडू शकतो. कारण आयुष्यभर कधी विचार केला नव्हता की बाबा माझ्यामुळं हे शरीराचं काम चाललेलं नव्हतं. तेव्हा नंतर जेव्हा आपल्या इच्छानुसार जेव्हा शरीर काम करत नाही, कान काम करत नाही, डोळे काम करत नाही, हातपाय काम करत नाहीत, तेव्हा त्या जीवाला केवळ आणि केवळ संक्लेश होते.
इच्छा तर प्रचंड आहे, है ना, बेडवर पडलेल्या माणसाची की उठावं, हे करावं, ते करावं, जसं पूर्वी करत होता तसं सगळं त्याला आठवतं ना आयुष्यभर केले, आणि करता काही येत नाही. किती संक्लेश. म्हणून अगोदरच लक्षात घ्यायला पाहिजे ना, अगोदर. म्हणून आपण नेहमी सामान्य आपण बघतो की मरण येस तोपर्यंत वाट बघणार का, की मरण आल्यानंतर मी हे शरीर सोडावं लागतंय म्हणून. त्याच्या अगोदरच आपण लक्षात घेतलं की बाबा हे शरीर जीव वेगळा आहे आणि इथला जो संयोग संबंध आहे तो आयु कर्म संपलं तर ह्याच्यातनं निघून जातो आपण. म्हणजे शरीर मला सोडत आलं, मी शरीराला कधी सोडलं नाही. जो शरीराला सोडतो त्याचं नाव संलेखना शास्त्राच्या भाषेत आहे मुख्यतेने. बाकी आत्महत्या करणं वगैरे ती चर्चा नाही. संलेखनेच्या म्हणजे बुद्धिपूर्वक मी आहे ना, मी मी शरीराला सोडतो, शरीर माझ्या धर्मामध्ये सहचर नाही राहत, सहकार्य करत नाही धर्मासाठी. शरीर शरीराला कुठपर्यंत सांभाळायला सांगितलं मुनींना आणि गृहस्थाला कुठपर्यंत शरीराला सांभाळायचंय? जोपर्यंत या शरीराच्या निमित्तात आश्रयाने माझा धर्म होतोय संयम, मूळतः काय, या शरीराच्या आश्रयाने जोपर्यंत माझा संयम पाळला जातोय, मुनींना सांगितलं तोपर्यंत या शरीराला एकदा खाऊ घाल. लगेच शरीराला वेगळं वेगळं आहे म्हणून ते काय जेवण सोडून समाधी साधत नाही. संयम साधतोय तोपर्यंत, म्हणजे तुझ्या धर्माची परिणामाची विशुद्धी, कर्म निर्जरा, तप होते त्याद्वारे आणि निर्जरा होती तुझी, संसार स्थिती घटत जाते तोपर्यंत त्या शरीराला सांभाळ. काय डॉक्टर, नाहीतर शरीर सांभाळण्यात काय अर्थ आहे? जर संयम नाही राहत, धर्म नाही राहत, तर शरीराला सांभाळायचं कशासाठी? मग लोक मरायला लागल्यानंतर गोळ्या खाऊ घाल, औषध खाऊ घाल, सलाईन लाव, सगळं कर. अरे मग मरून तू असंयमातच जाणार आहेस नरकात, नाही तर तिर्यंश आणि देव तिन्ही गतीमध्ये मुख्यतेने असंयम. तिर्यंच गतीमध्ये फार आता आहेत असंख्यात आहेत संख्या तिर्यंच गती ती अनंत वगैरे, पण असंख्यात जरी पंच पंचेंद्रिय जीव असले आणि पण त्यातले किती जीवाला मिळतं संबोधन. आज आपल्या आजूबाजूला तिर्यंचे जीव संज्ञी पंचेंद्रिय किती आहेत आणि किती जणांना धर्माची रुची आहे? माणसांना नाही धर्माची, म्हणजे तिर्यंच्याच लांब जाऊ द्या, माणसांनाच इथं रुची किती आहे. आज आपल्या नातेपुतेमध्ये जरी आपण बघितलं त्यात पण जैन कुळात जन्मलेल्या, बाकीची पण माणसं सोडा, जैन कुलात जन्मलेले किती जणांना सकाळी शास्त्राला येते, दुपारी किती जण येतील आणि किती म्हटलं ना, दुपारी स्वाध्याय होतो, सकाळी मोटिवेशन नुसतं द्यायचं, कारण सकाळी सामान्य चर्चा, सगळ्याला एक प्रेरणा देऊन धर्मामध्ये प्रथमानुयोग म्हणून तिथं मुख्य असतो. आणि पूर्वी पण त्यावेळेस सामान्य सभा आणि रोज जे वाचन होत होतं ते प्रथमानुयोग ग्रंथांचंच व्हायचं, कुठले तरी चरित्र वाचले जायचे, पुराण वाचलं जात होतं. कोणी विद्वान आले तर विशिष्ट एखादा ग्रंथ पर्वामध्ये दशलक्षण आदीमध्ये वाचला जायचा, नाहीतर एरवी गोष्ट वाचायची. आणि गोष्टी एवढीच मर्यादा असते बुद्धीची बघितलं तर, कारण इतकं व्यग्रता असते त्याला तत्व समजायला आणि तत्वाची रुची व्हायचा
हा.
सामान्य. म्हणून इथं इथं जेव्हा आपण प्रथमानुयोग वाचतो त्यास पाप पुण्य त्याचं फळ आणि मग त्याचं कुठंतरी भय बसतं पापाचं, पुण्याची, म्हणजे पुण्य धर्म केल्यामुळे होतो, तर मग धर्माच्या मार्गावर लागतो आणि त्या निमित्तात कुठंतरी पुन्हा चांगले संयोग मिळाले तर सम्यक दर्शन होऊन संयम धारण करून मोक्ष मिळू शकतो. म्हणून प्रथमानुयोगाचं फार महत्व आहे सामान्य जीवाचं. चर्चा कशासाठी चालली होती? तिर्यंच तिर्यंच तीन गतीमध्ये असंयम मुख्यतेने. मनुष्य गतीमध्ये येऊन जर मी संयम नाही धारण केला तर मनुष्य गतीत आणि बाकीच्या तीन गतीत फरक काय? देवन नरकामध्ये संयम काय कुठल्याच पद्धतीने होऊ शकत नाही, योग्यताच नाही. कुठला देव संयमी असतो का? नाही ना. तिथं कसं ते कर्मच असं बांधलं गेलेलं असतं की तिथं तुम्हाला संयम धारण करताच येणार नाही. भले लौकांतिक देव आजीवन ब्रह्मचारी राहोत, नाहीतर ते वरच्या स्वर्गातले देव आजीवन ब्रह्मचारी जरी असले तरी असंयम. किती दिवसातनं आहार घेतात म्हणून त्यांचा उपवास म्हणून नाही, नियम असा काहीच नाही तिथं. असंयम जनित जो काही कर्माचा आश्रव आहे तो तेहतीस सागर पर्यंत चालतो सर्वार सिद्धीच्या देवाला.
पण सर्वांना नाही, सर्वांना योग पाहिजे.
हं? नाही पाहिजे असू दे की, पण पाहिजे त्यासाठी ते काम तर करावं लागेल. संयम धारण करूनच असंयम रूप देवगती मिळणार. तर सांगायचं हे होतं की शेवटी मरताना जर एखादा जीव संयम धारण करून मरू इच्छितोय किंवा त्या जीवाचं जर साधायचं म्हणजे त्याला तिथं त्या शरीरात ठेवायचंय, तर त्या शरीरात त्या जीवाला ठेवण्याचं आमचं प्रयोजन काय? जर असंयम ठेवून त्याला जर इथं ठेवलं तर त्याला पापाचाच बंध होईल ना असंयम.
मग आमची धडपड शेवटी काय होते? आता दुसऱ्याचं जाऊ दे, पण आपलं तर काय? मला जर कोणी खाऊ पिऊ घालणार म्हणजे सलाईन औषध गोळ्या वगैरे, तर मग मी हिथं पण असंयमी आणि तिथं पण असंयमी. तिथं माझ्याद्वारे जर संयम पाळला जात असेल तोपर्यंतच मी या शरीरात राहतो. जेव्हा माझ्याकडनं संयम पाळला जाणार नाही, मी हे शरीर सोडतो. कसं काय राहून करू काय या शरीरात? म्हणजे धर्म जर मग असंयमातला धर्म स्वर्गात पण आहे ना, मग इथं राहण्यात काय अर्थ आहे? तिथं मस्त आहे अजून, तिथं वैखरिक शरीर वगैरे, मग इथं जबरदस्तीने कशाला राहायचं? मरताना सगळ्याला असं वाटत असतं नसतं, औषध गोळ्या खाऊन राहू द्या राहू द्या राहू द्या, अजून रात्र आहे का दिवस आहे, खाऊ पिऊ काय नाही, फक्त राहू द्या या शरीरात. अरे कशासाठी पण? याच्यावर कधी चिंतन तुम्ही ठेवलं त्या शरीरात त्याला लाभ काय होईल? असंयमातच राहील. मग जेव्हा इथं त्याचा संयम पाळला जाणार, तुमचा संयम जर संयमी असेल तर त्याचा संयम मोडून है ना, आजूबाजूचे असंयमी खाऊ घालावं है ना, घ्या औषध तर घ्या, बघू काय होईल ते. अशा पद्धतीनं त्याला असंयमात जर आपण है ना, असंयमी करत असू तर मग हिथं असंयमात गोळ्या औषध देऊन ठेवण्यापेक्षा जाऊ दे ना मग स्वर्गात मस्त तिथं असंयमात राहून मग चांगलं तर तिथं समोसरणात जाईल, तिथलं सगळं शरीर चांगलं असेल, कशासाठी धडपड चाललेली असते इथं? असा एक विवेक पाहिजे समाधीच्या वेळेस, मोह करून चालणार नाही. बरोबर आहे का डॉक्टर? संयम सुटला तर धर्म सुटते. म्हणून सांगायचं कशासाठी होतं? ही कशासाठी सांगतो? कार्याचा आता काय संबंध चालला? हम्म हम्म हे आपण बघत होतो इथं की मला हे माहित नसते की मी काय करत आहे. योग उपयोगाची चर्चा चालली. म्हणजे मी जेव्हा स्वयंपाक पाणी करतो आहे त्यावेळेस मी काय करतो आहे, माझं काय योगदान आहे, माझं काय काम चाललेलं आहे, आणि ते न समजता मी फक्त हेच समजतो मी स्वयंपाक करतोय, मी व्यापार करतोय, हेच माझं त्या ठिकाणी त्या संबंधीचं ज्ञान आहे.
तेच ते बाहेरचं जे काम करतो आपण त्याला मला वाटते ते माझं काम चालू आहे, जेव्हा की माझं काम काय असं हे मला माहिती नाही आणि कशासाठी करतोय हे सगळं. मग आपण व्यवहारातलीच कारणं सांगतो, म्हणजे कशासाठी तर सगळ्याला जीव खाऊ पिऊ घालायचे म्हणून स्वयंपाक करतो. मग सगळ्याला खाऊ पिऊ घालण्यासाठी आपण संसारात कर्मबंध, जन्म मरण, किती दुःख किती कष्ट सहन करण्यासाठी आपण हे स्वयंपाक पाणी करतोय. तुम्ही त्याच्यातलं नफा तोटा बघितला तर आता तुम्हाला पण व्यापार कळतो की बायकांना तर कळत नाही असं नाही, किती आपल्याला लाभ आहे आणि किती नुकसान आहे. मी म्हटलं मी माझ्या चार संयोगात आलेल्या लोकांसाठी स्वयंपाक पाणी मी करणार, मला करायला पाहिजे, मी नाही केलं तर कसं होणार. बरं, तुम्ही त्यांच्या त्यांच्यासाठी स्वयंपाक केला, खाऊ पिऊ घालण्याचा, तुम्हाला किती फायदा होतो, तुम्हाला काय लाभ आणि कष्ट किती आहेत. कधी बेरीज वजाबाकी घातली काय? म्हणजे हे श्रद्धेत तर बसवा. म्हणजे आपल्याला एक त्याच्यातला हा भाव असतो की नाही मग आपण आपलं काम नाही का ते करायचं, आपलं काम आहे स्वयंपाक पाणी करणं आपलं काम आहे. तुम्ही राण्या, तुम्ही तर निवांत बसून धर्म करायचं आहे ना, स्वयंपाकाला बाई पाहिजे तुमच्याकडं. नाही आपलं सांगते, म्हणजे धर्म करा तुम्ही, प्रेमानं राहावा, अभ्यास करा. म्हणजे सांगायचं याच्यासाठी होतं, मला असं वाटतं की मला करायचंय, माझं काम आहे ते करणं, आणि असं किती फोर्स असतो त्याच्या पाठीमागं, मला केलंच पाहिजे. बरोबर आहे का नाही? पुण्याला जाताना जावंच लागतंय, लागतंय का नाही? म्हणजे त्याच्यामधली एक ताकद आहे. कारण आपल्याला हे वाटतं की हे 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 मला हेच माझं काम आहे. म्हणून येते त्यांनी दिलं की मला नेमकं माहिती नाही की माझं काम काय, माझं काम काय. नाही नाही माझं काम काय आता माझा प्रश्न आहे काय. हा, मग मी आता द्रष्टा राहायचं ना. योग उपयोगाचं मी सांगायला लागलो का आता? आत्ताचं उत्तर आहे मी आता द्रष्टा, मागाशीचं उत्तर होतं योग उपयोग. वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळे उत्तर यायला पाहिजे तो प्रकरणानुसार. मग माझं काम काय? माझं काम स्वयंपाक करणं नाही, ही श्रद्धा नको बसायला. आपण काय जैनी नाही का तुम्ही? जैनी, तुम्हाला जैनीन म्हटलेलं आवडेल का? जैनीने आमच्या घरी जैनीन आहेत असं म्हटलं तर कसं वाटेल?
नाही. म्हणजे आपल्याला मला स्वयंपाक केला पाहिजे म्हणजे तुम्ही स्वतःला कोण मानलंय, मग पुढच्या जन्मात जैनीन झालं तर बरं वाटेल का? करत बसा सगळ्याचा स्वयंपाक. म्हणजे त्यावेळेस कर्माचा जर बंद झाला आणि मग कदा उदय कसा येईल डॉक्टर? पुढच्या जन्मात सगळ्याचा स्वयंपाकच करत बसायचं आपण, असं होईल. कारण मी समजलो नाही माझं काम काय, माझं काम मात्र जाणना मेरा. आणि मी हे काम जर स्वयंपाकाचं करतो तर कशासाठी करतोय? करायची किती गरज आहे ती मला? खरं खरं तर आत्मश्रद्धा तर सुटू द्या. नाही बाबा मला मला म्हणजे हे इतकं काय कर, हे स्वयंपाक करण्याची तशी मला काय गरज नाही, नाही केलं तरी चालतंय. खाणारे खाणारच आहेत, दाणे दाणे पर लिखा है. आता एक व्यवहारात म्हणतात का नाही, बघा तुम्ही आता आज करू नका स्वयंपाक, नाही आज पर्व तिथी आहे म्हणून म्हटले, एकासन करतील सगळेजण, बाकी काय नाही. कशासाठी करीत आहे याच्यातील मर्म शोधण्यासाठी मला हा प्रथम निर्णय केला पाहिजे की कार्य ज्याच्या पाठीमागे लागलो आहे मी ते नेमकं काय आहे, त्याचं स्पष्टीकरण करायचं त्याला. चला विचार करू या. ओम.